मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर आता सर्वांच्या नजरा लागल्या आहेत त्या महापौर पदाकडे. पण थांबा, यावेळी महापौर निवडण्यासाठी जुने नियम चालणार नाहीत. आधी कसं असायचं की मावळते महापौर किंवा ज्येष्ठ नगरसेवक पीठासीन अधिकारी असायचे, पण आता सरकारचा नवा अध्यादेश आलाय. आता या पदावर बसणार आहेत खुद्द महापालिका आयुक्त डॉक्टर भूषण गगराणी. म्हणजेच नगरसेवक नव्हे तर प्रधान सचिव दर्जाचा अधिकारी या ऐतिहासिक निवडीचा साक्षीदार आणि नियंत्रक असणार आहे. इतकंच नाही तर ट्विस्ट अजून बाकी आहे. पूर्वी महापौर निवडले की ते उपमहापौरांची निवडणूक घ्यायचे, पण आता उपमहापौर निवडण्याची जबाबदारी ही डॉक्टर गगराणीच पार पाडतील. राजकीय कुरघोडी टाळण्यासाठी प्रशासनाने आवळलेला हा शिस्तबद्ध वेढा आहे असं म्हणायला हरकत नाही. आता बघायचंय की या ब्युरोक्रॅटिक वॉच खाली मुंबईचा पुढचा कारभारी कोण ठरणार ते. एकूणच या राजकीय खेळीत मुंबईच्या सत्तेचा रिमोट हा आयुक्त डॉक्टर भूषण गगराणींच्या हाती राहणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.